शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण टोमॅटो पिकामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या मागणीस्तव आपण त्या ठिकाणी व्हिडिओ देत आहोत. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की आपण कामकाज करताना नियोजनबद्ध कामकाज कसं केलं पाहिजे. आता याच्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांना प्लॉट बांधणीला आलेले, त्याच्यानंतर काहींचे आता फुटवे होण्यासाठी मदत होते, त्याचबरोबर पावसाचं वातावरण पण आहे, टेम्परेचर पण आहे आणि अशा वातावरणामध्ये बऱ्याचशा अडचणी त्या ठिकाणी येत आहेत, वाहनांच्या वाट्या त्या ठिकाणी होत आहेत. त्याचबरोबर जांभळे पाणी पडणे याचा सुद्धा प्रादुर्भाव बऱ्याच ठिकाणी होतोय. कळी सेटिंग कमी प्रमाणात होते, कळी त्या ठिकाणी कूज त्या ठिकाणी होते. मग अशा वेळेस आपण कशा पद्धतीने कामकाज केलं पाहिजे. आज जवळजवळ तुमची सप्टेंबर एंडिंग आता या ठिकाणी चालू आहे, म्हणजे जवळजवळ पंचवीस सप्टेंबरच्या आसपास आपला हा व्हिडिओ आहे. परंतु आपण ज्या प्लॉटमध्ये उभे आहोत, दादा आपलं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा,
नाव मंगेश बाळासाहेब शिंदे, नंबर नाव मंगेश बाळासाहेब शिंदे, नंबर त्र्याण्णव छप्पन सत्तावन्न अठ्ठ्याऐंशी एकोणावीस.
जोरात सांगा. गाव आणि तालुका सांगा एकदा.
गाव नाशिक, तालुका जिल्हा नाशिक, चेडी,
चेडी, बरोबर ना? नाशिक रोड चेडी.
नाशिक रोड.
ठीक आहे. आपण आता प्लॉट बुकिंग करतोय, प्रॉब्लेम यायला लागले म्हणून आपण प्लॉट बुकिंग करतोय, बरोबर. सुरुवातीला तुम्ही पाहिलं नाही, व्हिडिओ बघून कॉल केला, त्याच्यानंतर आपले प्लॉट बुकिंग होत आहे. इथं दोन चार प्लॉट पण आहेत ना, पेकळेंचे वाटतं ना, काय नाव त्यांचं?
हम्म. योगेश पेकडे.
योगेश पेकळे. बरं, तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, सांगण्याचा उद्देश एवढा जे आज एवढा प्लॉट झाल्यानंतर सुद्धा प्रॉब्लेम येतोय आणि अशा वेळेस आपण त्या ठिकाणी प्लॉट बुकिंग करतोय, परंतु या स्टेजला आपण या स्थितीनुसार आपण काय कामकाज केलं पाहिजे हे पण समजून घ्या. बऱ्याच शेतकऱ्यांच्या ऑफिसला पण कॉल येत आहे की जो प्रॉब्लेम येतोय याच्यासाठी आपण काय सुधारणा केली पाहिजे. याच्यासाठीच्या दोन ते तीन महत्वाच्या फवारण्या तुम्हाला या ठिकाणी सांगतो. त्याच्यामध्ये पहिली फवारणी तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायची, त्याच्यामध्ये तुम्हाला आदामा कंपनीचा ट्रासिड तुम्हाला एकरी अडीचशे मिली, लक्षात घ्या ही कीटकनाशकची फवारणी. आदामा तुम्हाला आदामा कंपनीचं तुम्हाला ट्रासिड त्या ठिकाणी अडीचशे मिली घ्यायचं आहे, त्यासोबत मेलोडिओ चारशे ग्रॅम आणि प्रोटेक्शन पाचशे ग्रॅम ही फवारणी आपल्याला एक काढून घ्यायची. आता ही फवारणी देत असताना किंवा याला आपण पर्याय म्हणून आपण दुसरी फवारणी घेऊ शकतो. मग त्या फवारणीमध्ये तुम्हाला पेगासस पेगासस दोनशे लिटरला शंभर ग्रॅम, रिजंट दोनशे मिली आणि त्यासोबत आपल्याला प्रोटेक्शन पाचशे ग्रॅम ही फवारणी सुद्धा आपण एक घेऊ शकतो. ही फवारणी घेतल्यानंतर एक तीन ते चार दिवसाचा अंतर जाऊ द्या, दुसरी फवारणी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची. त्याच्यामध्ये तुम्हाला ब्रासमोर दोनशे लिटरला अडीचशे मिली, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम, बोरॉन शंभर ग्रॅम आणि त्यासोबत आपल्याला बुरशीनाशक चांगल्या कंपनीचं आपल्याला मेलोडिओ त्या ठिकाणी घ्यायचे, मेलोडिओ चारशे ग्रॅम. जर आपण पहिल्यांदा मेलोडिओ घेतलं असेल तर आपण दुसऱ्या फवारणीमध्ये आपण बुरशीनाशक त्या ठिकाणी चेंज करू शकतो. मग त्या ठिकाणी तुम्ही रोको सारखं बुरशीनाशक घेऊ शकता, रोको अडीचशे ग्रॅम या प्रमाणात आपण दोन फवारण्या करून घेणं गरजेचे आहे. त्याचसोबत जरी आपल्याकडे फुलकळीचं प्रमाण असेल पण जर पाऊस चालू असेल तर आपण त्या ठिकाणी टाटा कंपनीचं कॉन्टॅक्ट दोनशे मिली आणि कोसाईड दोन हजार दोनशे ग्रॅम ही फवारणी आपण तिसरी त्या ठिकाणी काढून घ्यायची. या तीन फवारण्या केल्यानंतर आपल्याला नक्कीच प्लॉटमध्ये चेंजेस त्या ठिकाणी दिसून येतील. परंतु या फवारण्या घेत असताना आपल्याला जे आपण झाडं स्ट्रेसमध्ये जात आहे, कुठेतरी मुळी चालत नाहीये, अशा वेळेस आपल्याला एक फवारणी अजून घ्यायची. त्याच्यामध्ये तुम्हाला टॉप कॅल पाचशे मिली, लक्षात घ्या टॉप कॅल घ्यायचंय पाचशे मिली आणि टॉप कॅल सोबत लुना शंभर मिली ही फवारणी सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी सूर्यप्रकाश असताना त्या ठिकाणी काढून घ्यायची. आता ह्या चार फवारणी आपल्यासाठी फार महत्वाच्या होत्या, परंतु याच सोबत आपण ड्रिपच्या माध्यमातून पानांच्या वाट्या होऊ नये, जांभळी पानं पडू नये किंवा याच्यामुळे होणारा प्रादुर्भाव टाळला पाहिजे, याच्यासाठी आपल्याला दोन ते तीन डोस महत्वाचे. त्याच्यासाठी तुम्हाला चांगल्या कंपनीचा फॉस्फरिक ऍसिड त्या ठिकाणी एकरी चार लिटर सुरुवातीला देऊन घ्यायचे. सुरुवातीला दोन तास पाणी देऊन घ्या, जमिनीच्या प्रतवारीनुसार आपल्याला त्या ठिकाणी दोन तास पाणी देऊन घ्यायचे, त्याचबरोबर चार लिटर फॉस्फरिक ऍसिड देऊन घ्या. त्यानंतर एक तास परत पाणी द्या आणि पाणी दिल्याच्या नंतर तुम्हाला त्या ठिकाणी एड्डा फेरस सहा टक्के आपल्याला त्या ठिकाणी एकरी एक किलो, मॅग्नेशियम सल्फेट दहा किलो आणि त्यासोबत चिलेटेड मॅग्नीज अडीचशे ग्रॅम, चिलेटेड झिंक पाचशे ग्रॅम ही एक डोस आपल्यासाठी फार महत्वाचा राहणार आहे, तो आपण त्या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर एक तीन ते चार दिवस जाऊ द्या, तीन ते चार दिवस गेल्यानंतर आपल्याला परत एकदा ड्रिपच्या माध्यमातून आपल्याला दुसरा डोस त्या ठिकाणी द्यायचा आहे. त्याच्यासोबत तुम्हाला एक्सपर्ट ड्रिप, लक्षात घ्या, एक्सपर्ट ड्रिप आपल्याला एकरी दोन लिटर या प्रमाणात आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून द्यायचं आहे. त्यासोबत पोटॅशियम शोनाईट एकरी दहा किलो हा दुसरा डोस आपण त्या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर तिसरा डोस आपल्याला ज्यावेळेस आपली फुलकळी सेटिंग चांगल्या पद्धतीची झालेली राहील आणि त्याचबरोबर आपल्याला पुढची फळाची साईज पण झाली पाहिजे, झाडाची वाढ त्या ठिकाणी चालू राहिली पाहिजे. आपल्याला या दोन डोसमुळे नक्कीच आपला जांभळेपणाचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी कमी होईल. परंतु याचसोबत आपल्याला तिसरा डोस सुद्धा आपल्याला यारामिला कॉम्प्लेक्स एकरी पंचवीस किलो ड्रिपच्या माध्यमातून आपण जर देऊन घेतलं तर नक्कीच आपल्याला झाडाची कार्यक्षमता रेग्युलेशन त्या ठिकाणी चालू राहील, फळाची साईज पण होईल, फळा झाडाची वाढ त्या ठिकाणी होत राहील, फुल सेटिंग चांगल्या पद्धतीची होईल. या पद्धतीचं कामकाज जर प्रत्येक शेतकऱ्यांनी केलं तर कुठलीही अडचण येणार नाही. आज जरी प्लॉट बुकिंग करताय परंतु हे बुकिंग करत असताना आपण आलेलं शेड्यूल फॉलोअप करणं गरजेचं आहे. प्लॉट गोळा होत आहे, बऱ्याच शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत हे सगळं समजतंय, परंतु आपण आलेलं शेड्यूल फॉलोअप करणं गरजेचं आहे. जे आपण दिलेले डोसेस असतात ते टायमिंगमध्ये घेणे त्या ठिकाणी गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो काय करा, हे तुम्हाला प्रत्येक शेतकऱ्याला माझं सांगणार आहे की प्लॉट जरी आपण बुकिंग करत असाल तरीही काही अडचणी असतील विचारून घेत चला, काही प्रॉब्लेम दिसत असतील तर नक्की विचारत चला, पांढरी माशी चेक करून घेत चला, दिसत असेल तर आपल्याला पांढरी माशीसाठी ज्या फवारण्या सुद्धा वेगळ्या त्या ठिकाणी देण्यात येतील. तर शेतकरी मित्रांनो काय करायचं आहे, अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सर्वप्रथम आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.